आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत.
छत्रपती संभाजीनगर शहराची जीवनवाहिनी असलेल्या जालना रोडवरील मोंढा नाका परिसरातील उड्डाणपुलाजवळ दोन महिलांमध्ये चांगलीच फ्री स्टाईल हाणामारी झाली. शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी मध्यरात्री 12 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला. या दोन्ही महिलांनी प्रचंड प्रमाणात मद्यप्राशन केलं असल्याचं समोर आलं आहे. यात आरती प्रकाश कांबळे वयवर्ष 30 राहणार उस्मानपुरा पीर बाजार जवळ व प्रतीक्षा बाळासाहेब भादवे वयवर्ष 25 राहणार उस्मानपुरा पीर बाजार यांच्यावर जिन्सी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यात अधिक माहितीनुसार मध्यरात्री 12 वाजता मोंढा नाका उड्डाणपुलाजवळ दोन महिला दारूच्या नशेत तर्र झालेल्या होत्या. त्या दोघी जोरजोराने शिवीगाळ करून राडा करत होत्या. त्यानंतर त्यांनी तिथेच असलेल्या डॉमिनोज पिझ्झाच्या दुकानाच्या काचांची तोडफोड केली. तिथल्या पायऱ्यांवर देखील त्यांनी बराच वेळ हुज्जत घातली. त्यानंतर त्यांनी मुख्य रस्त्यावर आपला मोर्चा वळवून त्यांनी एकमेकींमध्ये हाणामारी केली. जवळपास अर्धा ते एक तास हा प्रकार सुरू होता. त्यांचा धिंगाणा वाढू लागल्यानं परिसरातील नागरिकांनी पोलिसांच्या आपत्कालीन क्रमांकावर संपर्क केला.